अप्पा, मी येतो ना बाहेर.
अरे बाबू, बाहेर ऊन आहे ना, तुला त्रास होईल ना.
नाही, मी तर येतो बाहेर.
बरं बरं, चल. अरे अरे, मारा लागते का त्याले?
नुसता परेशान करत राहते.
अरे लेकरू होय ते, त्याले काय समजून राहिलं?
दिवसभर त्रास देते ना.
हा, तर मग मारत असते काय? अरे काही नाही बेटा, काही नाही. पाणी भरते आणि बाहेर जाते. इथं चोडी, इथं चोडी, इथं चोडी, इथं चोडी. ते पाय, खोबऱ्याची वाटी दिसली काय? नाही दिसली बाबू? अरे अभय, बाबू कधी येते रे गावावरून?
उद्या जातो ना आणाले.
हा, घेऊन ये जरा लवकर. हो, घरी नसला म्हणजे घर सगळं सुनं सुनं लागते. घरातल्या भिंती सगळ्या खाले दवडतात.
उद्या पक्क्यात घेऊन येतो.
हा, घेऊन ये लवकर. ओके.